नमस्कार, मी श्रुतेश दिपक पाटील. मी आज छावा नावाची एक कविता आपणासमोर सादर करणार आहे. या कवितेचे लेखक आहेत राजन पोळ आणि ही कविता आलेली आहे किशोर मासिकमध्ये. आपणाला मी दाखवतो, या अशा प्रकारे कविता आहे. झाला जन्म झाला बाळ राज जन्मलं, सई झाला जन्म झाला बाळ राज जन्मलं, सई राणीच्या कुशीत धाकलं धनी हसलं. आऊ जिजाऊंनी नाव शंभू बाळ ठेवलं, आऊ जिजाऊंनी नाव शंभू बाळ ठेवलं, शिवपुत्राचं कोड कौतुक साऱ्या रयतेनं केलं. गड पुरंदर कसा गेला नटून थटून, गड पुरंदर कसा गेला नटून थटून, सनई चौघडे वाजती दिंडी दरवाजातून. गडावरली मंडळी गेली सारी हरखून, गडावरली मंडळी गेली सारी हरखून, हत्ती चौफेर फिरती गोड साखऱ्या वाटून. रानू आता मोठी झाली अक्काताई, रानू आता मोठी झाली अक्काताई, शंभूबा कडेवरी सारखे हसत राही. हरवले लवकरी छत्र सई आईचे, हरवले लवकरी छत्र सई आईचे, दूध आई धारावूने संगोपन केले शंभूचे. सवंगडी रोज येती होते तलवारबाजी, सवंगडी रोज येती होते तलवारबाजी, शंभू बाळाचे सवार सरावाला हजार हजार राजे शिवाजी. झाले शंभू तरबेज शिकले गनिमी कावा, झाले शंभू तरबेज शिकले गनिमी कावा, झुंजार त्या मावळांचा होता जीवलग छावा. लग्न जाहिले शंभूचे रंगला असा सोहळा, लग्न जाहिले शंभूचे रंगला असा सोहळा, येसू झाली युवराज्ञी गळ्यात फुलांच्या माळा, येसू झाली युवराज्ञी गळ्यात फुलांच्या माळा. नाही डगमगले कधी गेले थेट आग्र्यास, नाही डगमगले कधी गेले थेट आग्र्यास, आबासाहेबांच्या संगे भिडले त्या औरंग्यास. थांबले मथुरेस तेव्हा झाले पंडित ज्ञानी, थांबले मथुरेस तेव्हा झाले पंडित ज्ञानी, शिकल्या विविध भाषा झाली समृद्धवाणी. 14व्या वर्षी लिहिला संस्कृत ग्रंथ बुधभूषण, 14व्या वर्षी लिहिला संस्कृत ग्रंथ बुधभूषण भूषण, महाकवी जाहिले राजे त्यांच्या लेखणीला वंदन. अजिंक्य शंभू राजे झाले दुसरे छत्रपती, अजिंक्य शंभू राजे झाले दुसरे छत्रपती, बातमी गेली आग्र्याला दडपली औरंग्याची छाती. हुतात्मा झाले शंभू राजे झाले अजरामर, हुतात्मा झाले शंभू राजे झाले अजरामर, धर्मनिष्ठ स्वराज्य रक्षक कीर्ती भारतभर, स्वराज्य रक्षक कीर्ती भारतभर, स्वराज्य रक्षक कीर्ती भारतभर. धन्यवाद.